आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यात वाढत्या हरणांच्या व रानडुकरांच्या कळपामुळे शेतीचे नुकसान. नांदगाव तालुक्यातील मांडवड, साकोरा, फुलेनगर, श्रीरामनगर, नांदगाव ग्रामीण तसेच इतर आसपासच्या ग्रामीण भागात सध्या हरणांचे आणि रानडुकरांचे कळप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. गेल्या काही महिन्यात या वन्य प्राण्यांची संख्या लक्षणीय वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप आणि रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. शेतकरी सांगतात की हरणांचे कळप रात्रीच्या वेळी शेतात घुसून पिकांची तुडवणूक करतात, पिके अर्धवट खाऊन नासधूस करतात, तर रानडुकरे गटागटाने येऊन जमिनीची उकरामुकरी करत असल्याने पिकांचे पूर्णपणे नुकसान होते. या समस्येमुळे तालुक्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. उत्पादनावर थेट परिणाम झाल्याने शेती खर्च परत मिळवणेही कठीण झाले आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की वारंवार तक्रारी करूनही वन विभागाकडून अद्याप ठोस उपाययोजना झालेल्या दिसत नाही. शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी संघटनांनी आणि स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे पुढील मागण्या केल्यात. वाढत्या हरणांचे आणि रानडुकरांचे योग्य ठिकाणी बंदोबस्त करावा, त्यांना पकडून जवळच्या अभयारण्यात हलवावे, शेती क्षेत्रात गस्त वाढवावी, शेतकऱ्यांना झालेल्या पंचनामीचा शासनाकडून पंचनाम्याद्वारे योग्य मोबदला द्यावा. वन विभागाकडून याबाबत तातडीने पावले उचलली नाहीत तर आगामी हंगामात पिकांचे नुकसान अधिक वाढण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गुलाब महाराज महाजन, रमेश महाजन, माजी सरपंच शिवाजी जगधने, विलास जगधने आदी सह नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
सध्या नांदगाव तालुक्यातील फुलेनगरमध्ये डुक्कर आणि हरिणांचा प्रादुर्भाव असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. नेमकं तुमच्या फुलेनगर, श्रीरामनगर भागामध्ये काय परिस्थिती आहे? रानडुक्कर आणि हरणांच्या बाबतीत शेती संदर्भात नुकसान होत असल्याची कल्पना आहे. तुम्ही काय सांगाल याबाबत?
त्याबद्दल आम्ही असं सांगू इच्छितो की ते तुमचा कपाशी, सोयाबीन, तूर, भुईमुंग हे पिकाची खूप प्रमाणात नुकसान होते हरिण आणि डुकरापासून. आणि नंतर गहू आणि कांदे, रोप याचे पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. त्याच्यापासून आम्हाला काहीतरी प्रशासनाने दखल घ्यावी.
विष्णू जगधने, राहणार फुलेनगर. माझी शेती आहे फुलेनगर शिवारात असून त्या हिंगणवाडी हद्दीतील फॉरेस्टला घेटून आहे. तेथे अति मोठ्या प्रमाणात रानडुक्कर आणि हरणांचा प्रादुर्भाव होत आहे आणि हरणांमुळं कांदे, सोयाबीन किंवा मक्का हे पीक ज्या टायमाला कोमत राहते तो टायमाला ते खाऊन नष्ट करत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी तार कंपाऊंड किंवा काहीतरी नियोजन करावं आणि
हां?
माझं नाव विलास कुंडलिक जगधने आहे. आमची वडजोपारची जमीन हिंगणवाडी व फुलेनगर शिवाराच्या बाँड्रीवर असून आम्हाला हरणांचा फार त्रास आहे. त्यामुळे शासनाने याच्यावर गंभीरतेने दखल घ्यावी एवढी नम्र विनंती.
हां, रेडी.
रमेश दगू महाजन. आमच्या पिकांचे
सोयाबीन, कांदे.
कांदे.
कांदे यांचे खूप प्रमाणात नुकसान होत आहे.
मोठ्या आमच्या क्षेत्र मांडवड शिवारात.